गुजराती विरुद्ध मराठी, शिवसेना विरुद्ध भाजप असे अनेक अंतर्गत संघर्ष सुरू असल्यामुळे मीरा भाईंदरमधील राजकारण आणि निवडणूक नेहमीच रंगतदार होत असते. त्यात यंदा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असलेल्या ठाणे जिल्ह्यामध्ये हा मतदारसंघ येत असल्यामुळे या मतदारसंघातील लढतीकडे जास्त लक्ष लागून राहिलंय. मुख्यमंत्र्यांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे प्रताप सरनाईक यांचं इथे वर्चस्व असल्याचं मानलं जातं आणि खरं तर हाच या निवडणुकीतला कळीचा मुद्दा आहे. याचं कारण म्हणजे Eknath Shinde ज्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत, जिला निवडणूक आयोगाने खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली आहे, त्या शिवसेनेची भाजपशी युती आहे आणि मीरा भाईंदरमध्ये भाजपचा उमेदवार आहे. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून भाजपच्या स्थानिक नेत्यांचा प्रताप सरनाईक यांच्यावर थोडा रोष आहे. एकूणच शिवसेना नेतृत्वाबाबत नाराजी आहे. शिवसेना इथे वर्चस्व गाजवू पाहते आणि भाजपला ती किंमत देत नाही अशी त्यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची तक्रार आहे. त्यामुळे मीरा भाईंदर मतदारसंघात महायुतीची लढत कशी असेल, मतदारसंघांचा आढावा आपण Gajawajaच्या माध्यमातून घेत आहोत. विधानसभेच्या रणधुमाळीत आज आपण पाहणार आहोत मीरा भाईंदर Vidhansabha मतदारसंघ. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर शिवसेना सातत्याने सांगत आली आहे की भाजप मीरा भाईंदरमध्ये गुजरात्यांना जास्त महत्त्व देतो आणि मराठी मतांकडे दुर्लक्ष करतो. यातूनच तेथील स्थानिक राजकारण आकारास आलंय. तेथील महापालिकेची मुदत 2022 मध्ये संपली तेव्हा तिथे भाजपची सत्ता होती आणि शिवसेना विरोधात होती. गेल्या Vidhansabha निवडणुकीत शिवसेनेने गीता जैन या अपक्ष उमेदवाराला उघड उघड मदत केली आणि त्या निवडून आल्या. त्याच विद्यमान आमदार गीता जैन याही निवडणुकीत अपक्ष म्हणून उभ्या आहेत. खरं तर त्यांना भाजपकडून तिकीट मिळण्याची अपेक्षा होती, परंतु भाजपने नरेंद्र मेहता यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या वेळेस एकसंध शिवसेनेने गीता जैन यांना मदत केली, ती शिवसेना आता फुटली आहे. त्यातील अर्धा भाग Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली आता भाजपसोबत आहे. काही दिवसांपूर्वी प्रताप सरनाईक आणि भाजप नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की आम्ही एक दिलाने काम करू आणि भाजपला मदत करू. ते प्रत्यक्षात उतरतं का नाही हे बघावं लागेल. दरम्यान गीता जैन यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांना किती मतं मिळतात यावरही बरीच गणितं अवलंबून आहेत. तिसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या वतीने इथे मुझफ्फर हुसेन यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आहे. त्यांना अल्पसंख्याकांची मतं मिळण्याची अपेक्षा आहे, पण गंमत अशी की त्यांच्याशिवाय अनेक उमेदवार तिथे रिंगणात आहेत. एकूण 16 उमेदवार असून त्यात मनसेही आहे. मराठी मतं उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde यांच्यामध्ये विभागली जाणार, अल्पसंख्याक मतं मुझफ्फर हुसेन यांना मिळणार का अन्य अपक्ष उमेदवारांमध्ये विभागली जाणार, या सर्व समीकरणांवर मीरा भाईंदरची निवडणूक अवलंबून आहे. दरम्यान नरेंद्र मेहता या भाजप उमेदवाराच्या बाजूने महायुतीचे कार्यकर्ते किती एकदिलाने काम करतात हा प्रश्न आहेच. काँग्रेसची संघटना सुद्धा इथे बळकट नाही, त्यामुळे त्यांनाही संघर्ष करावाच लागेल. खरी गोष्ट इथे झाली आहे ती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची, कारण शिवसेना महाविकास आघाडीत नसती तर गीता जैन यांना भाजपने उमेदवारी दिली नाही म्हणून ते शिवसेनेत जाऊ शकले असत्या.
गीता जैन या अपक्ष उमेदवार आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसचं काम करावं लागेल. हे कार्यकर्ते काँग्रेससाठी काम करतील का, हा एक वेगळाच मुद्दा आहे. एकंदर पाहता इथली निवडणूक रंगतदार झालेली आहे आणि त्यामुळे इथल्या निकालाचं औत्सुक्य सगळ्यांनाच असणार आहे. पण मीरा भाईंदरमधील मतदार कोणाला निवडून आणणार हे येत्या 23 नोव्हेंबरलाच कळेल. तोपर्यंत तुम्ही Gajawajaची विधानसभेची रणधुमाळी ही राजकीय विश्लेषक मालिका पाहत राहा आणि अशाच राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.